मित्रो नमस्कार. नागपूरच्या बोचऱ्या थंडीची जी मजा आहे ती घेण्यासाठी म्हणून मी नागपुरात आलो खरा, पण इथल्या राजकीय गरमागरमीमुळे ती थंडी काय जाणवतच नाही. तरीही मी स्वेटर घातलं, तुम्हाला वाटत असेल हा काय माणूस असा बोलतोय, किती विरोधाभास ह्याच्या बोलण्यात. एका बाजूला बोचऱ्या थंडीची चर्चा करतोय, त्यात तो स्वेटर घालून बसलाय आणि म्हणतोय की इथे गरमागरमी आहे. गरमागरमी यासाठी आहे की माझ्यासोबत आज गप्पा मारायला महाराष्ट्रातले एक असे लढवय्ये आमदार आहेत. मी मुद्दाम लढवय्ये म्हणेन, कारण लढणं हे त्यांच्या रक्तात आहे. चिकाटी जी आहे लढण्याची, सलग पराभव पत्करत असताना आपल्या गुरुला एक एक काळी परा म्हणजे एक असा क्षण आला की आपल्या राजकीय गुरुला पराभूत करून त्यांनी विजयश्री मिळवली आणि ते खऱ्या अर्थानं प्रसिद्धीला आले ते त्यांच्या खास ग्रामीण लहेजामुळे. सुरत, गुवाहाटी, गोवा असा जो काही प्रवास होता, त्या प्रवासात गुवाहाटीचं महत्त्व त्यांनी आपल्या खास शैलीत आपल्या महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रालाच काय, जर गुगलवर सर्च केलं तर काय झाडी, काय डोंगर, काय हाटील म्हटलं की आपल्या नजरेसमोर येतात ते shahajibapu patil. आज माझ्यासोबत खुद्द सांगोल्याचे आमदार shahajibapu patil आहेत. बापू, खूप खूप स्वागत तुमचं आकार डिजी नाईनवर. प्रथम नमस्कार करतो तुम्हाला, कारण तुमच्यासारखा लढवय्या आमदार महाराष्ट्राने क्वचितच पाहिला आहे. सातत्यानं पराभव पदरी पडत असताना तुम्ही शेवटी चिकाटीनं विजय मिळवलाच आणि ह्या विजयाचा जो काही खऱ्या अर्थानं जे श्रेय आहे ते तुमचंच आहे, कारण तुम्ही ती चिकाटी सोडली नाही, ती जिद्द सोडली नाही. या सगळ्या ब तुमच्या राजकीय प्रवासात मला जाणून घ्यायचं आहे की तुम्ही तुमचे राजकीय गुरु गणपतराव देशमुखांच्या विरोधात तुम्ही लढत होतात आणि सतत पराभव तुमच्या पदरी पडत होते. अखेरीस तो क्षण आला आणि तुम्ही तुमच्या राजकीय गुरुलाच पराभूत केलं. काय भावना होता त्या दिवशी?
मुळातला विषय असा आहे की मी sangola vidhansabha मतदारसंघात भाई गणपतरावजी देशमुख यांना पराभूत करण्यासाठी माझी लढाई मुळात सुरुवात केलेली होती. माझा मतदारसंघ हा दुष्काळग्रस्त, बेरोजगार, रोजगारा हमीची कामं करणारा, पिण्याच्या पाण्यासाठी वर्षातले नऊ महिने टँक सरकारच्या टँकरनं पिण्याचं पाणी पिणारा आणि अशी थोडी दयनीय अवस्थेतला माझा तालुका. आणि म्हणून या तालुक्याचे हे चित्र बदलण्यासाठी एक आपण अखंड चळवळ उभा करू की ज्यातून हे प्रश्न मार्गी लागतील आणि त्या प्रश्नाच्या त्या चळवळीतला एक भाग म्हणजे विधानसभेची निवडणूक.
आणि त्यात पराभूत झालो तर माझी चळवळ चालूच राहिली, माझं काम चालू राहिलं. विजयी झालो तरी तेच काम चालू राहिलं, पुन्हा पराभूत झालो तरी पुन्हा तेच काम चालू राहिलं. आणि आज इथं सभागृहात नागपुरात बसलोय की त्याच कामासाठी पुन्हा बसलोय. अशा प्रत्येक एका चळवळीला आणि माझ्या तालुक्याचा विकास व्हावा, तो समृद्ध व्हावा, शेतकऱ्या शेतीला पाणी मिळावं, लोकांना पिण्याचं पाणी चांगलं घरोघरी मिळावं, तरुणांना रोजगार किंवा नोकऱ्या तालुक्यातच मिळाव्या, अशी उदात्त स्वप्न घेऊन मी वावरत आलो आणि त्यात मला समाधान. त्याच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन वर्षात माझ्या तालुक्यातले बरेच वेगवेगळे मोठे प्रश्न मार्गी लागले.
बापू, कसं आहे की सातत्याने मी जो उल्लेख केला की तुम्ही सातत्याने पराभव पाहिला आहे तुमच्या राजकीय गुरूंकडून. तुम्ही जे निवडून आलात तेव्हाही तुमचं मताधिक्य फारसं नव्हतं, म्हणजे अगदी थोडं एकशे ब्याण्णव मतांनी निवडून आलात.
एकशे ब्याण्णव
आणि आता शेवटची दोन हजार एकोणीसची निवडणूक तीही सात सातशे अडुसष्ट मतांनी.
सातशे
त्या एकशे ब्याण्णव आणि सातशे अडुसष्टचा काहीतरी गणितीय संबंध आहे जो आपण बोलता बोलता मागाशी सांगितला होता, तर नेमका तो काय संबंध आहे?
मी पंच्याण्णवला एकशे ब्याण्णव मतांनी निवडून आलो, नव्याण्णवला पराभूत झालो, दोन हजार चारला पराभूत झालो, दोन हजार नऊला पराभूत झालो, दोन हजार चौदाला पराभूत झालो आणि वेगवेगळ्या पक्षातनं झालो. अपक्ष पराभूत झालो, आय काँग्रेसकडून पराभूत झालो, शिवसेनेकडूनही पराभूत झालो आणि एकोणीसला मी सातशे अडुसष्ट मतानं विजयी झालो. एकशे ब्याण्णवला चार न गुणाकार पराभवाच्या चार टर्म न गुणाकार केला तर सातशे अडुसष्ट हाच आकडा येतो. थोडंही मलाही चमत्कारिक वाटतं.
हो, तर देवाच्या मनात असं होतं की जे तुमचे चार पराभव झाले.
कुठली तर अनामिक शक्ती काहीतरी काम करत असेल की मला अशा आकड्यानं विजयी केलं.
<laughs> अच्छा, आकड्यांचा खेळ तर सुरूच राहील, पण तुम्ही आता दोन हजार एकोणीसला आमदार म्हणून जेव्हा सांगोल्यातून निवडून गेलात आणि अचानक हे सत्तांतर झालं, मग ते सुरत गुवाहाटी हे जे काही प्रकरण झालं तेव्हा तुम्हाला तुमची अशी कुठली आंतरिक उर्मी होती की ज्याने तुम्हाला आवाज दिला की eknath shinde साहेबांसोबत जायला हवं म्हणून?
मुळात eknath shinde साहेबांच्या बरोबर आम्ही गेलो ना, आमच्याच आमदारांची हळूहळू हळूहळू अशी भावना होत गेली की जर अशा पद्धतीनं हे कामकाज उद्धव साहेबांचं चाललं तर शिवसेना शिल्लक राहणार नाही, आपण पुन्हा आमदार म्हणून निवडून येणं अशक्य आहे. राष्ट्रवादीवाली आणि काँग्रेस ही आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे टार्गेट करतील आणि म्हणून आम्ही शिंदे साहेबांना तयार केलं की कुठेतरी साहेब तुम्ही नेतृत्व करा आणि हा प्रश्न सोडवला पाहिजे, नाहीतर आपण निश्चितपणानं राजकीय अडचणीत.
उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांचा जो काय कारभार होता अडीच वर्षांचा आणि आताचा eknath shinde साहेबांचा हा जवळपास दोन एक वर्षाचा कार्यकाळ आहे, म्हणजे दोन वर्ष पूर्णही नाही झालीत अजून, त्या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता? म्हणजे जर तुलनाच करायची झाली तर कशी कराल तुम्ही तुलना?
एक तर मुळात उद्धव साहेबांनी या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून शपथविधी घेतल्यानंतर कोणतं कारण काय असेल दैवशक्तीचं, महिन्या दोन चार महिन्याचं कोरोना, कोरोनाच्या काळात त्यांनी पूर्णपणे एकाकी स्वतःला एकांतात ठेवलं आणि त्यामुळे लोकप्रतिनिधी, अधिकारी, उद्धव साहेब हा सगळा असा गॅप पडत गेला. त्यामुळे विकासाची मतदारसंघातील त्यांच्या काळात कोणतीच कामं देता आली नाही. जी काय पत्र दिली त्याची नीट उत्तरं मिळत नव्हती किंवा ते रिझल्ट मिळत नव्हते आणि विकास जवळजवळ मतदारसंघाचा ठप्प झाल्यासारखा झाला होता.
पण नंतर तुम्हाला काही असा भरीव निधी मिळाला की तुमचा बॅकलॉग भरून निघाला त्यामुळे शिंदे साहेबांच्या कृपेने?
शिंदे साहेब सत्तेवर आल्यानंतर बॅकलॉग म्हणून त्यांनी काम केलं नाही, परंतु प्रत्येक आमदाराच्या मतदारसंघात गरजेच्या कोणत्या कोणते प्रश्न आहेत आणि कोणत्या प्रश्नाला किंवा कामाला त्या आमदाराला निधी दिला पाहिजे याचा बारकाईनं अभ्यास करून त्यांनी माझ्या मतदारसंघातल्या गरज असलेल्या ते रस्ते असो, शेतकऱ्यांच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न असो, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असो, शासकीय इमारती असो, या सगळ्याला भरघोसपणाने त्यांनी निधी दिला.
तुम्ही अत्यंत गरिबीतून म्हणजे कर्ज काढून प्रसंगी तुमच्या सौंचं जे काही स्त्रीधन होतं तेही मारवाड्याकडे गहाण ठेवून निवडणुका विकूनच
का विकूनच घालून नाही विकून
अशा सगळ्या पद्धतीने पैसा उभा करून निवडणुका लढवल्या, तुमच्या सवयी मागे थोड्याशा वैतागल्या होत्या तुमच्यावरती. अशा परिस्थितीमध्ये आता तुम्ही निव्वळ जनकल्याणाची भावना घेऊन हे सगळं तुम्ही करत आलात, त्याच्या विरुद्ध ज्या पद्धतीनं तुमच्यावर आता हा पन्नास खोके घेतल्याचा आरोप होतोय, हे पन्नास खोके कुठे ठेवले असतील तुम्ही?
मुळात हा आरोप एक उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचं, शिवसेनेचा एक प्लॅनिंगमधला तो आरोप आहे. हे राजकीय प्लॅनिंग आहे.
नरेटिव्ह सेटिंग आहे ते.
आणि त्यांनी कन्नडचे आमदार लालसिंग राजपूत यांनाही बारकी सभा घेईन असा आरोप कर म्हणून त्याला ते सांगितलेलं आहे. ते तिथं जाऊन मला पन्नास खोकी देत होती, पण मी गेलो नाही एवढं बोलला आणि ह्यांनी परत सगळ्यांनी घोषणा चालू केल्या. हा एक सुडाचा प्रवास आहे. आम्ही एकाएकी त्यांच्या स्वप्नात नसताना त्यावेळीची मग राष्ट्रवादी, त्यावेळची आई काँग्रेस, त्यावेळची उद्धव साहेबांचे मुख्यमंत्री आहेत सत्ता ही एकाकी घालवल्यामुळं ते अतिशय चिडून आणि रागात वाटेल ते आरोप करत होते. त्या आरोपातला हा एक आरोप आहे.
हा आरोप करणारा एक माणूस जो बशीभर पव खातोय आणि आबाळ हेपलतोय, ते तुमचं खास एक पेटंट वाक्य होतं, तो माणूस आजही काही गप्प बसत नाही. म्हणजे त्या बशीभर पव्यात किती ताकद आहे.
का असतंय, जन्मजातच एखाद्याला जर एखादी सवय लागलेली असेल तर ती माणसाची खोड जात नाही, त्या माणसाची ती खोड जाणार नाही. आज इथे चिन्हावर बोलतायत श्री धनुष्यबाणावर. संजय राऊतांनी जीवनात कधी चिन्हावर निवडणूक लढवली? ज्या माणसानं चिन्हावर निवडणूक लढवलीच नाही ते खासदार आहे प्रेफरन्शियल वोटिंगवर, तिथं चिन्ह नाही.
बरोबर.
चिन्हावर आम्ही निवडणुका लढवल्या. त्यावेळी चिन्ह कसं मिळतं, निवडणूक आयोगाचे नियम काय, ते त्यातनं आम्ही गेलो नाही. आपला मातृश्रीच्या बंगल्याच्या कडेनं गिरक्या मारून तिथं स्वतःचं महत्त्व तयार करणं आणि अशा स्टाईलमध्ये सगळं काय करायचं हे असं भासलं पाहिजे की जणू काय उद्धव ठाकरे हा कारभार सगळा संजय राऊतच करू. एक क्रिएटिव्हिटी स्वतःची करून घे. राजकीय शून्य वार्डात उभा करा, शंभर टक्के पन्नास वार्डात उभा करून बघा, शंभर टक्के पन्नास. पण बोलणार असा की रशियाचं बोलणार, अमेरिकेचं बोलणार, मोदी साहेबांचं बोलणार, अमित शहाचं बोलणार, इकडे दक्षिणेत जाणार बोलायला, इकडे राजस्थानला जाणार, मध्य प्रदेशात जाणार, याचा वार्ड मात्र रिकामाच.
असं न बोलणार असं, बरोबर, वॉर्डच नाही त्याला.
पण अशा माणसाला तुम्ही मध्यंतरी म्हणाला होतात की मोदी साहेबांनी त्याला त्या रॉकेटमध्ये घालून चांद्रयान जे आहे,
ते जर झालं काम असतं तर महाराष्ट्र निवांत झाला असता. याडात टाकाय पाहिजे होता, चंद्रावर पाठवाय पाहिजे होता. कारण कसं आहे, राजकारणातलं समी समीक्षण असावं, टीका असावी, राज्याच्या विकासाला दिशा देणारे त्यात प्रश्न असावेत, विरोधकांनी त्या दिशेनं टीका केली पाहिजे सरकारवर, सरकारकडनंही त्यातल्या लोकांनी समर्पक त्याला कृतिशील उत्तर दिलं पाहिजे. हे राजकारणात टीकेचा एक भाग आहे. ही सकाळी टा टायमिंग ठरलंय, तुमचे टी व्हीवाले त्या टायमिंगला नारळा झाडाखाली जाऊन उभा असते, त्यामुळे ते तडताड तडताड काय तर बोलते, निघून जाते, दिवसभर चालत राहते.
बरोबर.
सध्या महाराष्ट्राचं वातावरण राजकीयदृष्ट्या दूषित करण्यात त्या माणसाचा सिंहाचा वाटा आणि ते त्या माणसाला असं करू नये अशी माझी भावना.
त्यामुळे असं वाटतं का तुम्हाला की हां
आता काल ती काय म्हणला, मी बाळासाहेबाचा सैनिक आहे आणि शरद पवार चेला आहे, मग उद्धव ठाकरे नेतृत्व कुठे गेलं?
हो बाळासाहेबांचं शिवसेना चेला आहे, हां
जी माणूस उद्धव ठाकरेचं नेतृत्व मानत नाही ह्यातली सिद्ध झालंय
मानतच नाही, खरंय.
की महाराष्ट्राला कळलंय की उद्धव ठाकरेंना मी मानत नाही, उद्धव साहेबाचं मी काय राखत नाही, मी कुणाचं राखत नाही, अजून जरा दिवस जाऊ द्या, हीच माणूस म्हणणार आहे. शरद पवारांचं वय झाल्यामुळे त्यांना काय सध्या जुळत नाही, निघणार बाजू.
हां म्हणजे ते वात कुकुट यंत्र असतं तसं आहे, म्हणजे जशी हवा येईल तसं ते फिरत असतं, तसंच आहे.
हा हा तसं तसंच गणित चाललेलं आहे.
तर हे जे नरेटिव्ह सेटिंगचं काम जे संजय राऊतांनी केलं ना, पन्नास खोके समजच ओके, तर ते
आता संजय राऊताच्या काळजाला खऱ्या अर्थानं कशासाठी हे डाचलं, तर ही शिवसेना, राष्ट्रवादी नाही काँग्रेस हे सरकार बनवण्यातल्या बुद्धिमत्ता चालवणारा ती माणूस, त्याला यश मिळालं. त्यामुळे ती इतकं गर्वात गेलं होतं की जे न घडणारं मी कसं घडवून दाखव, शिल्पकार, त्याला तडाखा आम्ही गुवाहाटीला जाऊन दिल्यामुळं इतकं चिल्लई काय बोलायला लागलं, आम्ही दुर्लक्ष केलं त्या विषयात.
हो शिल्पकार. हां, बरं, आता मतदारसंघातली नेमकी परिस्थिती काय? जे आता ह्या सत्तांतरानंतर दोन गट झालेत, तुमचा जो काही मतदार वर्ग आहे, म्हणजे ज्याला शिवसेनेचा मतदार आणि तुमचा जो फक्त शहाजीबापू पाटलांकडे बघून मतदान करतो तो मतदार, त्यांच्यात काय वातावरण आहे?
आता ही माझ्या मतदारसंघाची थोडी परिस्थिती बिघडली. माझा मतदारसंघ हा तिथे शिवसेना हजार मताची, मी शिवसेनेत तेरा साली प्रवेश केला. त्या अगोदरच्या तुम्ही निवडणुकीचा आकडा जर पाहिलं, अकराशे, नऊशे, आठशे अशी कमी जास्त असेल आकडा, चौदाशे पंधराशे हजार दीड हजाराच्या आजूबाजू शिवसेनेला मत. चौदाला मी गेल्यावर पहिल्या चौदा सालच्या निवडणुकीला चौऱ्याहत्तर हजार मतं शिवसेनेला पडली आणि मी पराभूत झालो. आणि काल शिवसेनेला एक लाख मतं पडली, मी विजयी झालो. आता तिथली रचना जी आहे आमची ती शिवसेना म्हणजे आज माझ्या नेतृत्वाखाली काम करणारी शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष जे आबासाहेबांनी बांधले आणि एक थोडासा राष्ट्रवादीचा एक गट, अशी रचना आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणूक मला विजयी होण्याला काय अडचणीला असं मला वाटत.
अच्छा, तसं तुमचं कामही मागच्या दोन अडीच वर्षाच्या कालावधीत ज्या पद्धतीने निधी सांगोल्याला उपलब्ध झाला, तुम्ही सांगितलं की जे पत्र तुम्ही हे सरकार हे सत्तांतर झाल्यानंतर जे दिलं शिंदे साहेबांना आणि तुमच्या आधीची पत्र जी निधीसाठी ताटकळत होती तोही निधी तुम्हाला मिळाला आणि मग तुम्ही ज्या पद्धतीनं मतदारसंघासाठी कामं केलीत त्याचाही कुठेतरी एक त्याची परतफेड म्हणा मतदार मतपेटीतून करतील असा तुम्हाला विश्वास आहे?
माझं राजकारण ही सर्वसामान्य जनतेवर भरोसा ठेवूनच चळवळीत आहे. मी सामान्य जनतेला परमेश्वर मानतो. त्याचं सुखदुःख, त्याची अडचण हीच मी माझी वैयक्तिक अडचण असल्यासारखं वागतो. आणि जे विकासाचं पर्व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सांगोला तालुका झपाट्याने उभा राहिलेला आहे, हे जनतेच्या हिताचं आहे. जनता हे सगळं उघड्या डोळ्यानं बघते. मला निश्चित विश्वास आहे की मी असो किंवा दुसरा कोण असो, पण शिवसेनेचाच उमेदवार त्या ठिकाणी विजयी होणार. कारण माझ्या मतदारसंघातील जनतेला हा ठाम विश्वास आहे की आपल्या मतदारसंघाला मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी भरभरून निधी दिलेला आहे, तालुक्याचा विकास केलेला.
एकनाथ शिंदेंचं जे एक एकंदर व्यक्तिमत्व आहे आणि ते ज्या पद्धतीनं आपल्या सहकाऱ्यांची काळजी घेतात, आपल्या कुटुंबातल्या एका सभासदाप्रमाणे ते प्रत्येकाला जपत असतात. आता ते काम किती करतात, अहोरात्र काम करतात, हा सातत्याने होणारा उल्लेख आहे. आता माझ्या या मागच्या चार पाच इंटरव्ह्यूजमध्ये तेच तेच आलेलं आहे. पण तुम्हाला असा एखादा वैयक्तिक अनुभव आला आहे का की eknath shinde यांच्यामधला माणूस किंवा त्यांची माणुसकी या गोष्टींचा काही प्रत्यय आला आहे, असा कुठला प्रसंग आठवतो तुम्हाला?
मी गुवाहाटीला आल्यानंतर अचानकपणे मला एक फोन आला की तुम्हाला उद्या ठाण्याला यायचं आहे आणि मी ठाण्याला ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये मला यायला सांगितलं. मी त्या ठिकाणी पोचलो आणि त्या ठिकाणी मी कार्यक्रमाचा माझा मला एक सन्मान द्यायचा म्हणून पाहुणा केली होती खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी. तर लहान लहान अशी चार पाचशे मुलं की ज्यांच्या हृदयाला भोका आहे त्यांचं मोफत ऑपरेशन करण्याचं एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांचे चिरंजीव काम करत होते. ती लेकरं अशी खेळत होती, त्यांना काय माहीत नव्हतं, पण आई वडील जे होते ते भयंकर तणावात होते, रडत होते. आणि त्यातून परत काही वेळानं ऑपरेशन सुरू झाले. पण ऑपरेशन सक्सेस ऑपरेशन सक्सेसचं निरोप जसं यायला लागलं तसं ते आई वडील आनंदानं उड्या मारत. आणि त्यावेळी मला जाणवलं महाराष्ट्रातले मुख्यमंत्री eknath shinde किती दयावान, दर्यादिल अंतःकरणाचा माणूस आहे. गरिबांच्या लेकराचे बोकं मुजवायचं सुद्धा एवढं कितीतरी असं करुणामय काम आहे की माणूस करतो. त्या माणसाने माझ्या मनात द्विगुणित असा आदर पुन्हा निर्माण झाला.
असा हा कनवाळू आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची काळजी घेणारा मुख्यमंत्री पुन्हा या राज्याचा मुख्यमंत्री व्हावा ही इच्छा तुमच्याही मनात आहे, महाराष्ट्राच्याही मनात आहे.
कनवाळ
पण त्यासाठी काय करावं लागेल?
सत्ता संपत्ती संतती भाग्याची,
खरं आहे.
असं बर्नार्ड शॉ मी बोलत,
हो, हो, वि विधिलिखित आहे.
एवढा मोठा फिलॉसॉफर.
हो,
परंतु या राज्याची तमाम जनता उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीला eknath shinde साहेब पुन्हा मुख्यमंत्री असावे या भावनेनं मतदान करतील, शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री व्हावे असं सर्व जनतेलाही वाटतंय. त्याचबरोबर त्या ठिकाणी दुसरी एक बाजू आहे की फडणवीस साहेबांचं काय, हा एक प्रश्न निर्माण होतो.
बरोबर आहे,
आणि तेही नेतृत्व तेवढंच तुल्यबळ आणि सक्षम असं नेतृत्व आहे.
खरं आहे,
परंतु हा प्रश्न लोक निवडून देण्याचं काम जनता करते. भरपूर महायुतीचे आमदार निवडून येतील, पुढचा निर्णय नेहमीप्रमाणे वरिष्ठ ठरवते.
बरोबर आहे. आता अवस्था अशी आहे, शिवसेना भाजपा महायुती होती आणि ज्या पद्धतीनं एक दीड वर्षही हे सरकार चाललं होतं, त्यात तिसरा भिडू आलाय आता राष्ट्रवादी, त्याचा कुठे परिणाम होऊ शकतो निवडणुकांमध्ये?
आता कसं आहे, दादांचा उल्लेख करताना आपल्याला भिडू म्हणून करून चालणार नाही.
अच्छा,
का ती बी एक नेतृत्व आहे. दादा बी अतिशय कष्टाळू माणूस आहे आणि कुठल्याही प्रश्नाला एका क्षणात काय करावं लागतं एक त्यांना दैवी दिलेली शक्ती आहे त्यांच्याकडे, बुद्धिमत्ते. आता तेही यात आले. आता ही शिंदे साहेब, फडणवीस साहेब हे मंत्रिमंडळ यांचं सोडा, पण आमचं असं होतं की लवकर आता मंत्रिमंडळ विस्तार होणार ना, आम्हाला संधी मिळते का?
हां हां.
पण दादा गाड्या जशा राज्यपाल भवनाकडे चालल्या का आम्ही आमच्या पिशव्या भरल्या आणि गावाकडे गेलो. आता या आपलं कुणाचंच नाही. चला, विषय तो ना विषय. ज्या पद्धतीनं हे राजकारण करत असतानाही सत्तेकडे जाणे खुर्च्याकडे जाणारच नुसतं राजकारण आहे असा आपण स्तिमित विचार करून चालणार नाही. हा सर्व मग ते अजितदादा असोत, एकनाथजी शिंदे साहेब असोत, फडणवीस साहेब असोत किंवा त्यांच्या मागा पाठबळ देणार त्यांचे आमदार असोत, या देशाचं पुन्हा पाच वर्षासाठी नरेंद्र मोदी साहेबांनी पंतप्रधान म्हणून नेतृत्व करावं आणि या देशाचा पुन्हा गतिमानतेनं महासत्ता सत्तेकडे जाणारी वाटचाल पुन्हा गतिमान व्हावी या उदात्त भावनेने हे एकत्रीकरण झालेलं आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्रात पंचेचाळीसपेक्षा जादा जागा लोकसभेच्या निवडून येतील.
बापू, तुम्ही ज्या आश्वासक पद्धतीनं या मुलाखतीचा शेवट केला आहे, कारण मी या शेवटाकडे येणारच होतो आणि ते भरतवाक्य जे असतं की नेमकं होणार काय दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीस नंतर येऊ घातलेल्या या निवडणुका, त्याचा एक प्रकारे अंदाज किंवा त्याचा एक आगामी निर्णय हा बापूंनी त्यांच्याच तोंडाने सांगितलेला आहे. बापूंच्या बाबतीत अनेक दैवी संकेत, जसे ते त्यांनी त्यांच्या ज्या मताधिक्याची संख्या मागच्या चार वर्षांची जी जोडून सांगितली, हे सगळं तोच माणूस करू शकतो ज्याच्या मनात जनकल्याणाचा, लोककल्याणाचा ध्यास असतो. जो माणूस आपल्या बायकोचे दागिने विकून निवडणुका लढवतो यासाठी की जनतेचं कल्याण व्हावं, आणि त्याच उद्देशानं बापूंनी जे काही केलं त्यांच्या राजकीय कारकिर्दीत, बापूंची तब्येतही थोडीशी नरम गरम असते, पण तरीही बापू त्यांच्या पायावर उभे आहेत आणि जनतेसाठी झटत आहेत. असाच लोकप्रतिनिधी महाराष्ट्राला सातत्याने हवा असतो, सामान्य जनतेला हवा असतो आणि हे असे लोकप्रतिनिधी eknath shinde साहेबांच्या सोबत आलेले आहेत, त्यांचं कौतुक केलंच पाहिजे. आपण सगळ्या टीका ऐकल्या, म्हणजे पन्नास खोके, गद्दार, या सगळ्या टीकांवरती मात करत ही मंडळी त्यांचं काम करते.
आणि हेच काम त्यांच्या आगामी कारकिर्दीसाठी एक यशस्वीतेची किल्ली घेऊन आलेलं आहे. याच नोटवर मला वाटतं आपण बापूंनाही निरोप देऊया. आणि बापू, तुम्ही आमच्या चॅनेलवर आलात आणि फार बहुमोल असे विचार तुम्ही सादर केले, त्याबद्दल आकार डीजी नाईनकडून मी तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो की सांगोल्यात अजूनही बराच विकास व्हायचा आहे जो तुमच्या मनात दडलेला आहे आणि तो पूर्ण करण्यासाठी पुढची पाच वर्ष, जी पुढच्या पाच वर्षाची टर्म तुम्हाला मिळो आणि तुमच्या मनातला तो विकास जो आहे सांगोल्यासाठी करण्यासाठी जो तुम्ही ठरवलेला आहे, योजलेला आहे, तो तुम्हाला पूर्ण करता येवो या सदिच्छा देतो आणि तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच. पण बापूंचं काय झाडी, काय डोंगर, काय हाटेल हे तुम्हाला आवडलेलंच आहे, पण आज बापूंनी फारच मार्मिक आणि अगदी टू the point काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याचाही तुम्ही विचार करा आणि तुम्हाला ते कशा वाटल्या हे मला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.